मंगळवारी सकाळी दहा वाजता नरेंद्र मोदी देशवासियांना संबोधित करणार आहेत. कोरोनाचा वाढता प्रसार पाहता लॉकडाऊन वाढण्याच्या घोषणेचीही शक्यता आहे, पण या दुसऱ्या टप्प्यातला लॉकडाऊन पहिल्यासारखा नसेल अशी सूत्रांची माहिती आहे. दुसऱ्या टप्प्यात आर्थिक व्यवहार सुरू करण्याचा विचार आहे. उद्योगधंदे सुरू करण्यासाठी विशेष योजना तयार केली जाऊ शकते. मालवाहतुकीसोबतच कार्गो प्लेनही आणि एक्सप्रेस ट्रेन सुद्धा सुरू केल्या जाऊ शकतात. देशातले एकशे सात जिल्हे कोरोनापासून पूर्णपणे सुरक्षित आहेत, त्यामुळे तिथले निर्बंध थोडे शिथिल केले जाण्याची शक्यता आहे. Mumbai चा जी दक्षिण वॉर्ड हा कोरोनाचा हॉटस्पॉट बनला आहे. Mumbai तील वरळीमध्ये तब्बल दोनशे ऐंशी कोरोनाबाधित रुग्ण आढळलेले आहेत. Mumbai तील जी दक्षिण वॉर्डात सर्वाधिक कोरोनाबाधित रुग्ण असल्यानं चिंता व्यक्त होते आहे आणि तो सगळ्यात मोठा Mumbai तला हॉटस्पॉट म्हणावा लागेल. जी विभाग म्हणजेच वरळीचा सगळा परिसर सगळ्या बाजूनी सील करण्यात आलाय, बॅरिगेटिंग करण्यात आलेला आहे. कुणाला आत जाऊ दिलं जात नाही, आतल्यांना बाहेर येऊ दिलं जात नाही. अनेकांना क्वारंटाईन केलं गेलेलं आहे. सगळ्यांना घरी राहण्याच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत, कारण कोरोना अधिक पसरू नये म्हणून. पण तरी देखील दोनशे ऐंशी कोरोनाबाधित रुग्ण या जी वॉर्डमध्ये वरळी या भागामध्ये आढळलेले आहेत. वरळीत तब्बल दोनशे ऐंशी रुग्ण आढळलेले आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून वरळीतला कोरोनाबाधितांचा आकडा वाढतोच आहे, कारण काही टेस्ट या खाजगी लॅब्सकडून केल्या जातात आणि त्याचा रिपोर्ट याला दोन ते तीन दिवस लागतात. त्यामुळे मागच्या एक दोन दिवसांमध्ये जे काही नमुने घेतले जात आहेत त्याचा त्याच्या अनुषंगाने आकडा वाढतोय. पण आज मितीला आत्ताच्या घडीला वरळीमध्ये तब्बल दोनशे ऐंशी रुग्ण कोरोनाबाधित आढळलेले आहेत. जी दक्षिण हा वॉर्ड सर्वाधिक बाधित समोर आलेला आहे. शुश्रूषाच्या कर्मचाऱ्यांना रुपारेलला हलवणार असल्याचं समोर आलेलं आहे. पालिकेच्या वॉर्ड ऑफिसनं या संदर्भातला आदेश काढला आहे. न्यूज एटीन लोकमतनं सगळ्यात आधी ही बातमी दाखवली होती की शुश्रूषाच्या सगळ्या नर्सेस आणि कर्मचाऱ्यांनी एक व्हिडिओ तयार केला. आम्हाला इथे धारावीच्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये ठेवलं गेलेलं आहे, तिथून आम्हाला हलवावं आणि आता असा निर्णय झाला आहे. पालिकेच्या वॉर्ड ऑफिसनं या संदर्भातला आदेश काढला आहे की शुश्रूषाच्या कर्मचाऱ्यांना रुपारेलला हलवलं जाईल. रुपारेल हॉस्टेलला त्यांना हलवलं जाणार आहे आणि त्यांना तिथं क्वारंटाईन ठेव म्हणून केलं जाणार आहे. चार दिवस झाले तरी त्यांचे स्वॅब टेस्ट घेतले गेलेले नव्हते अशीही त्यांची तक्रार होती. अधिक आपण बोलूया आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांच्याकडून. स्वाती, तिथे म्हणजे धारावीच्या त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये ज्यांना ठेवलेलं होतं त्यांनी व्हिडिओ तर काढलाच होता, पण न्यूज एटीन लोकमतशी बोलताना सुद्धा तक्रार केली होती की शुश्रूषाने आमची जबाबदारी घ्यावी आणि इथून आम्हाला हलवावं. काय सांगाल?
आणि कारण इतकी मोठं रुग्णालय आहे आणि ज्यांचे शंभर कर्मचारी, कारण या कारण या सगळ्यांनी सांगितलं की त्यांचे सत्तर कर्मचारी आहेत, पण पालिकेचा जो आदेश निघाला आहे आता सहाय्यकांचा जीव, तर त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की शंभर कर्मचाऱ्यांना आम्ही क्वारंटाईन करण्यात आलं होतं. शुश्रूषासारख्या रुग्णालयामध्ये जिथे सेवा देतात ही सगळी मंडळी आणि बाकी इतर रुग्णांना बरे करतात, तर त्यांच्यासोबत खरं तर कुठे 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 ना कुठेतरी शुश्रूषा प्रशासनानं खूप अन्याय केला होता. कारण पालिकेचे असं म्हणणं आहे की रुग्णालय पुन्हा सुरू करायचं असल्यास स्वखर्चानं त्या रुग्णालयानं या सगळ्या मंडळींची स्वॅब टेस्ट करून घेणं गरजेचं होतं किंवा त्यांची नमुन्यांची चाचणी करून घेणं गरजेचं होतं. पण प्रशासनानं सरळ सरळ याच्याकडे कानाडोळा केला, पाठ फिरवली आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांना धारावीमध्ये नेऊन ठेवण्यात आलेलं. त्यानंतर न्यूज एटीन लोकमतनं बातमी लावून धरली की ही सगळी मंडळी कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहेत. मग आता या हॉस्पिटलकडून पालिकेशी बोलणं झालं आणि मग त्यांना सध्या आता रुपारेलमध्ये हलवण्याचं जे काम आहे ते सुरू आहे. विशेष म्हणजे जर आपण बघितलं की ही जी सगळी मंडळी त्याच्यामध्ये महिला आहेत, कारण नर्सेस आहेत, त्या जवळपास एक तीस एक नर्स आहेत असं आपल्याला कळतंय. तर त्यांचं त्यांनी असे आरोप केले होते की आमच्या इथे जवळच एक पॉझिटिव्ह पेशंट आहे आणि ते खरंच असं असेल तर खूप गंभीर बाब होती. आणि म्हणूनच न्यूज एटीन लोकमतनं ही बातमी लावून धरली होती, ज्याचा इम्पॅक्ट आपण बघतोय. त्यामुळे बातमी म्हणजे न्यूज एटीन लोकमत हे वारंवार सिद्ध होत आहे. सुवर्णा.
नक्की स्वाती, फार महत्त्वाची बातमी आहे ही आणि फार महत्त्वाचं वाक्य सुद्धा तुझं की सातत्यानं जागल्याच्या भूमिकेमध्ये आपण काम केलेलं आहे. खरं तर परिस्थिती खूप तणावाची आहे, पण अशा परिस्थितीत सुद्धा कुठल्या एखाद्या व्यक्तीकडे कानाडोळा होऊ नये किंवा त्यांच्यावर कुठली विचित्र परिस्थिती उद्भवू नये पुढे जाऊन, म्हणून आपण काम करत असतो आणि तेच सिद्ध झालंय. नाशिक जिल्ह्यातील चार तालुक्यांमध्ये कोरोनाची लागण झाली आहे. सिन्नरच्या एका संशयिताचा कोरोनाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. झाकीर हुसेन रुग्णालयामध्ये सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान एकूण जिल्ह्यात कोरोनाबाधितांची संख्या चौतीस झाली आहे. त्यात नाशिक शहर तीन, चांदवड एक, सिन्नर एक आणि मालेगावात सगळ्यात अधिक म्हणजे एकोणतीस अशी संख्या कोरोनाबाधितांची आहे. त्यामुळे मालेगाव हे कोरोनाचं हॉटस्पॉटच बनलेलं आहे. मालेगावात कोरोनाचे आज दिवसभरात बारा रुग्ण आढळले. मालेगावात कोरोनाग्रस्तांची संख्या वाढतानाच बघायला मिळते, त्यामुळे चिंताही अधिक आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री छगन भुजबळ मालेगावात दाखल झाले. भुजबळांनी कृषीमंत्री दादा भुसे, विभागीय आयुक्त, परिक्षेत्र आयजी, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, आरोग्य यंत्रणा प्रमुख अधिकारी या सगळ्यांची बैठक घेतली. त्यांच्याशी परिस्थिती कशी नियंत्रणात आणता येईल याविषयी चर्चा करण्यात आली. उपाययोजना काय करता येतील, संचारबंदीची कठोर अंमलबजावणी करण्याबाबत सुद्धा या बैठकीत चर्चा झाली.
तर बातमी आहे डोंबिवलीतून. डोंबिवलीत आणखी एकाला कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. डोंबिवली पश्चिमेकडील एका व्यक्तीला कोरोनाची लागण झालेली आहे. आता कल्याण डोंबिवलीत कोरोनाग्रस्तांची संख्या बेचाळीस झाली आहे. आतापर्यंत दोघांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. तर नागपुरामध्ये कोरोनाचे आणखी पाच पॉझिटिव्ह रुग्ण आढळले, त्यामुळे नागपुरातली कोरोनाग्रस्तांची संख्या एकोणपन्नास झाली आहे. नागपुरामध्ये वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत. पोलीस, वाहतूक पोलीस रस्त्यांवर अर्थातच ठाण मांडून अक्षरशः बसलेले आहेत आणि कुठलाही कुठलीही गर्दी होऊ नये किंवा कुणीही घराबाहेर अनावश्यक कारणासाठी पडू नये यासाठी काळजी घेतली जाते. पण तरी देखील नागपुरातली कोरोनाग्रस्तांची संख्या एकोणपन्नास झाली आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये.